पट्टणकोडोली इथं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला. मात्र परवानगी नसल्यानं प्रशासनानं तो हटवण्याचे आदेश दिले होते. यावर शिवप्रेमी आक्रमक झाले आणि गावात तणाव निर्माण झाला. अखेर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हस्तक्षेप करत पुतळा जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले. तसंच तो झाकून ठेवण्याचीही अट घातली आहे. या निर्णयानंतर प्रशासनानंही माघार घेतली असून गावात शांतता प्रस्थापित होतीये. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं शिवरायांचा पुतळा उभारण्यात आला होता. मात्र हा पुतळा परवानगीशिवाय उभारल्यानं प्रशासनानं तो हटवण्याची तयारी सुरू केली होती. या निर्णयाला शिवप्रेमींनी तीव्र विरोध केला आणि मोठ्या संख्येनं मावळे पुतळ्याजवळ बसून राहिले. परिस्थिती तणावपूर्ण बनल्यानंतर गावात एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आलं. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. अखेर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हस्तक्षेप करत प्रशासनाला तो पुतळा जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले. मात्र तो झाकून ठेवण्याची अट घालण्यात आली आहे. प्रशासनाकडून आवश्यक परवानग्या मिळाल्यानंतरच पुतळा खुला केला जाणार आहे. या निर्णयामुळे ग्रामस्थ आणि शिवप्रेमींमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
मुरलीधर जाधव साहेब जे आपले शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख आहेत, तसेच गोकुळचे अ, संचालक आहेत शासननियुक्त, यांनी यांच्या मध्यस्थीने शिंदे साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी जे की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, तसेच अ, महाराष्ट्राचे माजी लाडके मुख्यमंत्री होते, यांनी आश्वासन दिले आहे की आपल्या मूर्तीला एक इंचही धक्का लागणार नाही, पण मूर्ती आपल्याला तात्पुरती परवानगी मिळूपर्यंत सुरक्षित जागी ठेवली पाहिजे, आहे या जागीत सुरक्षित करून ठेवली पाहिजे. त्यासाठी आम्ही आता ही मूर्ती बंदिस्त स्वरूपात ठेवणार आहोत. लवकरात लवकर आम्ही याची परवानगी घेऊ, शासनामार्फत रितसर परवानगी घेऊन एक भव्य दिव्य असा महाराष्ट्रात झाला नाही असा कार्यक्रम घेऊन शिंदे साहेबांच्या हस्ते मूर्तीचं लोकार्पण सोहळा आम्ही पार पाडू.